नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी गजानन गायकवाड मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल की बांधकाम कामगारांना आता वार्षिक बारा हजार रुपये दिले जाणार आहेत. होय मित्रांनो, बांधकाम कामगारांना वार्षिक बारा हजार रुपये दिले जाणार आहेत आणि कोणत्या बांधकाम कामगारांना हे बारा हजार रुपये मिळणार आहेत संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळं मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेच अपडेट वेळोवेळी मी तुम्हाला देत असतो. बांधकाम कामगारांना या पहिले पेटी वाटप होत होती, त्यानंतर भांड्यांचा संचही त्यांना दिला जात होता. बांधकाम कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती दिली जाते. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या मुलांना M S C I T शैक्षणिक भत्ता अशा खूप साऱ्या योजनांचा लाभ हा बांधकाम कामगारांना मिळत असतो. आता बांधकाम कामगारांना जर वार्षिक बारा हजार रुपये घ्यायचे असतील तर त्यासाठी बांधकाम कामगारांची नोंदणी तुम्ही केलेली पाहिजेत. आता लाडकी बहीण योजनेबरोबरच आता बांधकाम कामगारांनाही सरकार वर्षाला बारा हजार रुपये देणार आहे. मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये दिले जातात. तसंच आता बांधकाम कामगारांना वार्षिक बारा हजार रुपये दिले जाणार आहेत. आता तुम्ही म्हणसाल की हे बा वार्षिक बारा हजार रुपये कुणाला दिले जाणार, तर बांधकाम कामगारांचे वय हे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या बांधकाम कामगारांना वार्षिक बारा हजार रुपये दिले जाणार, अशी माहिती बांधकाम कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या काळात दिली आणि त्या घोषणेला मान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्वतः मंजुरी दिलेली आहे. आता बांधकाम कामगारांचे वय जर साठ वर्ष पूर्ण झाले तर त्यांना वर्षाला बारा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये, तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.